नमस्कार दोस्तांनो, बघा बसलोय बघा दवाखान्यात. आज बापूला केला ॲडमिट, सलाईन लावले तर दोन. बापूला जुलाब, उलटी, ताप, थंड आणि खाल्लं नाही बघा कालच्यान काय सुद्धा खाल्लं नाही. जुलाब लय व्हायला लागले तर आणि उलटी पण लय व्हायला लागली आहे, म्हणून आणलंय दवाखान्यात. बघा मी एकटाच घेऊन आलोय. आबा गेलाय जनावराकडं. पूनमची काय तब्येत नाही बरं म्हणलं, तुझी तू आपली घरची पोरं सबळ म्हणलं. मी आलोय दवाखान्यात. मग आता डॉक्टरनं चेक हे सगळं केलंय. झोपलाय बापू आता, सलाईन चालू आहे, झोपी गेला या. पंखा बिंखा चालू आहे तिथं बेडपाशी, झोपी गेलाय. काय करायचं आहे, एक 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 ही घरात अशी आटणूक चालू असली का असं होतंय बघा. कुठलं असं म्हणजे चांगलं होणं झालंय. मी पण बसलोय आपल्या केबिनमध्ये इथं निवांत आपलं. काय करायचं, बाहेर यावं तर उकाडतंय मांदाळ, ऊन मरणाच पडलं या. आज तर गदमद मांदाळ होती या, गदमदीनं आम्हाला अजून काय तर व्हायचं. बापूला कालच आणली होती दवाखान्यात, तर ते फरक पडला नाही त्या डॉक्टरकडून, म्हणून आता दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन आलो इकडं. मग आता सलाईन वगैरे दिली, त्या दोन बाटल्या त्या, इंजेक्शन त्यात सोडली ती दोन तीन. बाकीचं टॉनिक पण लिहून दिले, आता मिक्सिंगचं ही औषध दिलं, अँटीबायोटिक हे लिहून दिलेलं घेतलं या. बघू आता कधी पडतोय. आता सध्या तरी झोपलाय बघा. काय करायचं, एक झालं का एक. आबाला म्हणलं जातो मी घेऊन, तुझी तू बघ मसराचं म्हणलं, जा मसर घेऊन म्हणलं. कोणा मला म्हणलं तुझी तू आपलं घरचं पोरा बाळांचं बघ. सगळ्यांनीच येऊन काय करायचं सांगायचं. पूनमला आणली का पूनमला तिच्या अजून ह्या उष्णतेनं बाहेर आलं का ही उष्णता बघितलं का कसली आहे, ही फिरण्यानंच ती पूनम आजारी पडते. म्हणून म्हणलं माझी मी घेऊन जातो म्हणलं, कोणी सुद्धा येऊ नका, माझी मी घेऊन जातो, तुमची तुम्ही एक जण लेकर सांभाळा आणि एक जण जाणार जाणार राहिलं. आणि ती पोराची आहे तर तुम्हाला माहीत आहे, हितनं ही झाली आहे पाक. तिला बो-, बोललं नसलं तर ती फडाफड बोलते माणसासनी, आणि बोलल्यावर किती बोलल बडाबड. पुन्हा म्हणाय टपले तुम्हीच पोरगं आजारी पडलं माझं, म्हणून पेक्षा न बोललेलं बरं. बघत होतं रा-, झाडाखालनं बसलेलं, पलीकडे बसलेलं असं करून बघत होतं. त्याला एक नाही आणि दोन नाही, आम्ही निघून आलो आपलं गाडीवर. तसंच आपलं येताना दोन उलट्या केल्या, पाणी आणलं सांगतो मला सांगतो, शर्ट एक भरवला, लय उलट्या करते. आत्ता जरा उलटी त्याची थांबली, डॉक्टरने एक औषध दिलं, ते पाजलं त्याला. आता सलाईन लावले, झोप गेले जरा. आज जुलाब पण उलटी, जुलाब पण उलटी, उलटीन लय नॅट केलं आज. जुलाब एवढं काय नाही, दोनदाच झाले सकाळ धरणं, आल्यापासून जर काय नाही ते केलं, पर उलटी लय भयंकर उलटी, उष्णताच मांदळ आहे हो, लय म्हणजे लय. म्हणलं आपलं इथं बसलोय, आपलं खुर्ची आहे बसायला, बसलोय तोपर्यंत म्हणलं टाकावं एखादा व्हिडिओ आपला. आबाच्या पण म्हणाल काय बाय लय काम अफाट. आबांचं टोकरी टोपी अशी वली गार करून नुसतं पाणी गळत होतं, असली घालून गेला उन्हाळ्यात मसरा मागं. काय करायचं आता, चार वाजता सोडली ती, चार वाजले तरी बी गावाला ऊन आलंय. मुंबई पुण्याला आहे का दोस्तांनो मित्रांनो, बाहेरच्या देशात कोण बघत असले हे देऊ तिकडं, किंवा बाहेरच्या राज्यात गुजरात हे तिकडं आहे का, इंदोरला हे ऊन आहे का सांगा. कुठल्या कुठल्या भागात ऊन आहे, कुठल्या कुठल्या. आणि उष्णतेची लई बेकार लाट आहे बरं का. डॉक्टर जर म्हणते जास्तीत जास्त लिंबू पाणी सरबत प्या. कुठल्या पण डॉक्टरकडे जावा, सगळे तीच म्हणतात लिंबू पाणी जास्तीत जास्त प्या, जास्तीत जास्त लिंबू पाणी प्या. जितकं तुम्ही लिंबू पाणी जास्त प्याचाल तितकं तुम्हाला हे होणार. ती म्हणते ती घाम जाऊन घाम जाऊन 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 त्याची शरीरातलं पाणी कमी होतंय म्हणते ती. डॉक्टर म्हणते आता आपण तर काय डॉक्टर आहे का, तर डॉक्टरनं सांगितलेलं ऐकायला लागते आपल्याला. पूनमला तर मी सांगितलं त्या दिवशी दहा पंधरा लिंबू आणून ठेवली एकदाच, पंधरा वीस आणली ती. तिला एकदाच सांगितलं करून पेत जा. काल ऊसाचा रस आणला होता, ऊसाचा रस लिंबू पाणी त्या म्हणते डॉक्टर सारखंच, कारण डॉक्टरनं सांगितलेलं ऐकलेलं चांगलं असते, ते काय आपल्याला वाईट सांगत नसते ती. पण आपण काळजी करत नाही, आपल्या शरीराची आपण काळजी करत नाही, बरोबर आहे का नाही? आपल्या शरीराची आपण काळजी करत नाही, त्यामुळे तसं होतंय. आता राहिलोय घरात, तुम्हाला सांगतो अंकिता मी आजारी होऊन, पण नॉर्मल अंकिता आजारी पडून गेली, आता अजून डबल कशी करते काय माहीत. तिला तर ही इकडून जर उठला आता इथं अनुराधाला, अनुज आता जरा बरी झाली, जरा खेळायला लागली. अनुजा खरं लय बिलतो आम्ही, अनुजा ताप आला म्हणजे अनुजाला निवडच नाही. आता जरा बरं वाटायला लागले अनुजाला, त्यामुळे ती एक टेन्शन लय मोठं मिटलंय बघा आपलं. नाहीतर अनुजाचं टेन्शन सगळ्यात जास्त मोठं टेन्शन म्हटलं तर चालेल. कसं आहे, घरात लहान लेकरू असलं आणि ती जर आजारी पडलं मन लागत नाही कुठल्याच गोष्टीवर, कुठल्या म्हणजे कुठल्याच गोष्टीवर मन लागत नाही. एक वेळ ती जाणतं पडलेलं बरं, आणि कसं आहे, जो घरातला करता पुरुष असतोय का ती गोष्ट स्वतः आजारी पडला तर जाणार नाही दवाखान्यात, अंगाव काढून, पर बाहेरच्याला न्यावंच लागते काळजी करून, काळजीनं त्यांना न्यायच लागतं या. आपण नाही काळजी करायची त्यांची, मी कोण करणार, असं होतंय ना. तुम्ही सगळेजण म्हणताय ताईची काळजी करत नाही, ताईची तर सगळ्यात जास्त मी काळजी करत होतो, पण मला ते उलट तशीच करते. मी तर काय करणार सांगा, मी तरी शेवटी एक माणूस आहे. मला ती उलटं सुलटं बोलते, मी तर कुठवर सहन करणार सांगा. माझं कसं आहे, मला माया जास्त येते सगळ्यांची, पण राग आला का एखादा शब्द जातो माझ्या तोंडातनं बिन निघून, आणि ती प्रत्येकात साहजिकच आहे. कुठं भांडण लागू काय लागू एखादा शब्द जातो. पर मी सगळ्यांची काळजी करतो, सगळ्यांना खायला आणलं हे सामान देतो, पण तिला कसं आहे, दिलं का फेकून देते, दिल्याची किंमत नाही, तिला दिलेल्याची किंमत नाही कुठलीही गोष्ट. उगाच बडाडत बसणार, तांडातांडी करत बसणार. झोपलायच बघा बापू अजून. बापू म्हणजे ताप जे असा वाजलतं थंड असा लाटा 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 हलत होता, त्यात अजून उलटी. म्हणलं आज कसलं रात्री दवाखान्यात आलं तर पण त्या डॉक्टरचा काय फरकच पडला नाही. त्यांना तापाचं उल त्यांना जुलाब जरा कमी आली, पण बाकीचे ताप कमी झाला नाही. ताप आणि थंडी ही कमी झाली नाही, आणि उलटी जुलाब व्हायची कमी आली. पाच सहा वेळा होत ते आपलं दोनदा झाली आज. आज काय जास्त नाही जुलाब आल्यामुळे. अशी कंडिशन आहे दोस्तांनो, लय बेकार कंडिशन आहे. दोस्त नुसतं फिरून जाते. आणि ह्या ताईचा एक वेगळा कुठं नसतो, तिचा कुठं नाही वेगळाच. तिला चांगलं सांगितलेलं बी पटत नाही आणि वाईट. स्वतःचं पोरगं आजारी पडलं तर तिला माया नाही. कुठं चाललाय घेऊन माझ्या पोराला एवढं सुद्धा म्हणली नाही. कुठे पण खेळते ती पोरं, काय नाही असं आहे. तर दोस्तांनो, उन्हात जास्त फिरू नका, सगळेजण काळजी घ्या. कारण बघतोय आज आम्ही चार पाच सात सहा सात दिवस झालं लग्नास आल्यापासून एकाड एक एकाड एक एकाड एक सारखं आजारी पडत चाललंय. सारखं कंटिन्यू कोण नाही कोण आजारी या. अजून कोणाकोणाचा नंबर लागतोय काय माहिती. डॉक्टर तर म्हणते ते घरात एक जणाला आलं का सगळ्यालाही येतच. आणि जर ते बसणं नाही यायचं म्हणलं तर म्हणते तर मग लांब त्या व्यक्तीपासून लांब राहायचं, घरातनं लांब राहायचं. आता त्या घरात जर राहतोय ना आपण, लांब कुठं राहायचं सांगा. अशी कंडिशन आहे. शेवटी काय कर्माचं फळ म्हणायचं, देवाच्या हातात वरच्याच्या हातात, आपलं काय, बरोबर आहे ना.